सर नमस्कार. साधारणतः 12 वाजत आलेले आहे. आपण याच ठिकाणी आज सकाळी 10:45पासून या ठिकाणी उपोषण आहे, तर नक्की काय प्रतिक्रिया आपली, काय सांगाल?
पहिल्यांदा एवढ्या रात्रीचे 12 वाजता तुम्ही पत्रकार बंधू आले, तुमचं पहिल्यांदा आम्ही स्वागत करतो. आणि हा जो विषय महत्त्वाचा आहे त्याच्यासाठी तुम्ही पण आमच्याबरोबर आहात, हे फार आम्हाला बरं वाटलं. आता दुपारी जो विषय झाला, आज 10 तास झाले, 10 काय म्हणण्यापेक्षा सकाळी 10 ते रात्री 12 एवढा वेळ झाला तरी प्रशासन अजून जागं होत नाही. म्हणजे बांधकाम विभाग नुसतं आम्हाला आश्वासन दिलं. लेखी आश्वासनमध्ये असं होतं की आम्ही तुम्हाला 7 तारखेला खड्डे वगैरे बुजून देतो, परंतु आमचा विश्वास राहिलेला नाही आहे. आम्ही टेंडर काढले, आमचं 7 तारखेपासून काम चालू होणार आहे, 13 तारखेला ओपन होणार आहे. आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जे आमचे जे सगळे आंदोलक बसलेलो आहात उपोषणाला, आमचा त्यांच्यावर प्रशासनावर विश्वास नाही, तरी आमचं त्यांना विनंती आहे की तुम्ही उद्या जर 12 वाजेपर्यंत नाही आले तर आम्ही उपोषण तर चालूच ठेवणार, परंतु ह्यातले आमचे सगळे कार्यकर्ते किंवा तळेगावतले सगळे नागरिक बंधू प्रत्येक खड्ड्यात उभे राहणार आहे, याची नोंद त्यांनी घ्यावी. कारण का पोलिसांच्या समोर त्यांनी प्रॉमिस केलेलं आहे की उद्या आम्ही 100% 11 वाजता काम चालू करतो. आम्ही त्यांना विनंती केली होती आजच चालू करा, पण त्यांनी सांगितलं आज रविवार असल्यामुळं उद्या चालू करतो. पाहूया आता उद्या काय होतं ते. आणि जो 9 तारखेला चाकण कृती समितीचा जो मोर्चा आहे, चाकण ते आकुर्डी पायी मोर्चा, त्या मोर्चात पण सगळ्यांनी सहभागी व्हावं असं मी आव्हान करतो. आणि आज पण नेमकी बघा अर्धा तास लाईट घालवली होती, पण आता योगायोगा आलेली आहे. तरी सरपंचांचं मी जे आलेले आहेत त्यांचे समितीचे नाणेकर वगैरे, त्यांचं मी स्वागत करतो आणि त्यांचं मनोगत ते आता देतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय संविधान.